आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पारवा इथं अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच मुंबई जिल्हा शाखा यवतमाळ, सर्व शाखीय धनगर समाज संघटना, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना यवतमाळ तसेच विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने मेंढपाळ धनगर बांधवांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या उपक्रमात रेवाजी कोकरे, विलास कोकरे, उत्तम ठोंबरे, धनराज कोकरे, दशरथ कोकरे, बबन कोकरे, जगन कोकरे, विलास करडे यांच्या कुटुंबियांना कपडे, ब्लँकेट आणि फराळाचं साहित्य वाटप करण्यात आले. दिवाळीचा आनंद वाटण्याबरोबरच हा उपक्रम समाज जागृतीचा दीप ठरला. धनगरी वाद्यांच्या तालावर पारंपरिक गजी नृत्य सादर करण्यात आले. याप्रसंगी वसंतराव ढोके, संजय शिंदे पाटील, राजेश मदने, कृष्णराव कांबळे, चंदूभाऊ गावंडे, रमेश जारंडे, अविनाश जानकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि धनगर समाजाच्या आरक्षण चळवळीवर चर्चा केली. यावेळी सर्व उपस्थित धनगर बांधव, महिला व लहानग्यांनी एकत्र येऊन भोजनाचा आस्वाद घेतला. धनगर समाज ही भारतातील सर्वात मोठी आणि देशभर विखुरलेली जमात असून ती पराक्रम, परंपरा, परिश्रम आणि निसर्गाशी नाळ जोडलेली एक ऐतिहासिक समाज घटक आहे. या समाजाचं अस्तित्व केवळ एका जातीपुरतं मर्यादित नसून त्यात सर्व धर्म आणि प्रदेशातील लोक एकत्रितपणे नांदतात. हा समाज भारताच्या सांस्कृतिक ऐक्याचं जिवंत प्रतीक आहे. यवतमाळ येथील धनगर बांधवांनी बेड्यावर साजरी केलेली ही दिवाळी केवळ सणापुरती मर्यादित न राहता समाजातील बांधिलकी, एकता आणि जागृतीचा दीप पेटवणारी ठरली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.